अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, धनश्रीज रेसिपी अँड व्लॉग्समध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण की ज्यांची झोप तीन ते पाचच्या दरम्यान उघडते तर त्यांना परमेश्वराचे कुठले संकेत मिळतात किंवा त्याचा काय अर्थ असतो याविषयीच आपण माहिती घेणार आहोत. तर कृपया त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि या अगोदर आपण जे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत तर त्या सर्वांची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तेव्हा ते व्हिडिओ देखील पाहायला विसरू नका. चला तर मग आपण आता ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार आपण नेहमीच पहाटे लवकर उठावे आणि सूर्योदयाच्या पूर्वी उठल्याने सर्वत्र प्रसन्नता पसरलेली असते आणि सकाळी लवकर उठणे हे आपल्या आरोग्यासाठी व आपल्या प्रगतीसाठी देखील फारच उत्तम असते. आणि सकाळची हवा खूप स्वच्छ आणि अगदी आपल्याला मनाला प्रसन्न करत असते. आणि तसेच सूर्योदयापूर्वी उठल्याने दिवसभर आपण आपल्याला पुरेल एवढी ऊर्जा आपल्याला त्यावेळी मिळत असते. आणि म्हणून पहाटेची जी हवा असते किंवा पहाटेचं जे प्रसन्न असं वातावरण असतं तर ते आपल्या मनाला देखील अतिशय प्रफुल्लित करत असतं. आणि म्हणून आपण दिवसभर आपल्याला अगदी फ्रेश वाटत असतं, अगदी ताजंतवानं वाटत असतं आणि अंगातील आळस देखील निघून जातो. तसंच सर्व कामं आपण अगदी वेळच्या वेळी पूर्ण करत असतो. आणि त्यामुळे सूर्योदयापूर्वी झोपेतून उठणे, त्यावेळी जाग येणे हे नेहमीच लाभदायक असते. आणि अशा व्यक्ती अतिशय फ्रेश असतात, त्याचबरोबर त्या नेहमी प्रगतीपथावर असतात. कारण ज्या जे लोकं पहाटे उठत असतात आणि आपली कामं लवकर आटपत असतात तर त्यांची नेहमीच प्रगती होत असते. आणि त्याचबरोबर पहा की ज्यांना तीन ते पाचच्या दरम्यान जाग येते, कारण काहीतरी दैवी संकेत असतात आणि म्हणूनच त्यांना तीन ते पाचच्या दरम्यान जाग येत असते. तर त्याचं रहस्य काय आहे, त्यामागचं कारण काय आहे? तर पहा, आपण कितीही गाढ झोपलेलो असलो तरी देखील आपल्याला तीन ते पाचच्या दरम्यान पहाटे जर आपल्याला जाग येत असेल तर त्यावेळी आपण समजायचं आहे की त्यामागे काहीतरी दैवी शक्ती आहे, दैवी गोष्ट आहे की ती तुमच्या मागे एखादी दैवी शक्ती असल्याचा हा संकेत असतो. आणि असे म्हणतात की जे काम जे लोक करतात, मग ते सत्कर्म असेल, पुण्यकर्म असेल, तर देव त्यांच्याकडून हे करून घेत असतो आणि देव त्यांच्या सदैव पाठीशी राहत असतो. आणि ज्या व्यक्ती नेहमी चांगलं प्रामाणिक वागतात आणि त्यांच्या पाठीमागे नेहमीच परमेश्वर असतो आणि म्हणूनच आपण म्हणत असतो. आणि त्याचबरोबर पहा, ज्यांचं कोणीही नसतं तर त्यांच्या पाठी सदैव परमेश्वर असतो. आणि म्हणूनच प्रत्येकाने देवावर विश्वास ठेवायचा आहे. कारण ह्या वेळेस जरी आपण कुठल्या संकटात असू, कुठल्या आर्थिक, मानसिक, शारीरिक ज्या काही समस्या असतील त्या जरी आपण फेस करत असू, त्यांना जरी आपण सामोरं जात असू, तरी देखील आपल्याला आपल्या पाठीशी परमेश्वर आहे आणि आपलं नक्कीच चांगलं होईल हे लक्षात घ्यायचं आहे. कारण एक वेळ आपल्याला लोकं साथ सोडतात, पण आपला परमेश्वर आपली कधीही साथ सोडत नाही. आणि म्हणूनच आपण नेहमी आपल्या सेवेवर भर द्यायचा आहे. परमेश्वराची, ज्या देवाची तुम्ही सेवा करत असतील, देवी असेल, देव कुठले दत्त महाराज असतील, स्वामी महाराज असतील किंवा अजून तुमचे कुठलं आवडतं दैवत असेल आणि त्यांची जर तुम्ही सेवा करत असतील तर ती अतिशय मनापासून करायची आहे, कारण आपली सेवा कधीही वाया जात नाही आणि परमेश्वर आपली कधीही साथ सोडत नसतो. आणि म्हणूनच आपण देवाची सेवा करायची आहे. त्याचबरोबर आपण त्याला आपल्या कर्तव्याची देखील जोड द्यायची आहे. आपण आपली कर्तव्य पूर्ण करायची आहेत आणि आपण सत्कर्म करत राहायचं आहे. आणि जे लोक नेहमी प्रामाणिक असतात, कारण इतरांना जरी ते वाईट वाटत असले पण ते प्रामाणिक असतात, कारण ते फक्त परमेश्वराला माहीत असतं की कोणती व्यक्ती कशी आहे. कारण मुखवटे घेऊन फिरण्यापेक्षा आपण जे आहोत, जसं आहोत तसं आपण लोकांसमोर प्रेझेंट व्हायचं आहे आणि त्याचा परिणाम जो होईल तो आपण भोगायचा देखील आहे, त्याला आपण सामोरं देखील जायचं असतं. पण आपल्या देवाला नक्कीच माहीत असतं की आपण कसे आहोत हे त्याला माहीत असतं. आणि म्हणूनच आपण जर सत्कर्म करत असू, प्रामाणिकपणाने वागत असू आणि इतरांविषयी जर आपण नेहमीच चांगला विचार करत असू, कारण प्रत्येकाचे विचार सारखे नसतात, काहींना ज्या गोष्टी नाही आवडत तर त्या तोंडावर बोलत असतात, पण याचा अर्थ असा होत नाही की ते लोकं वाईट आहेत. म्हणून जी गोष्ट चुकीची आहे तिला चुकीचं म्हणायचं आणि जी योग्य आहे त्याला योग्यच म्हणायचं असतं. पण तरीही इतरांना जर तुमच्याविषयी गैरसमज असेल तरी देखील तुम्ही त्याकडे दुर्लक्ष करायचं आणि आपण आपलं सत्कर्म करत राहायचं आहे. आणि त्यामुळे परमेश्वर देखील सदैव आपल्या पाठीशी राहत असतो. आणि म्हणूनच आपण दिवसभरात जे काही पुण्यकर्म करत असतो, जे काही आपली कर्तव्य करत असतो, त्यामुळे परमेश्वराचं आपल्यावर सदैव लक्ष असतं. आणि म्हणूनच परमेश्वर आपल्याला काही ना काही संकेत देण्याचे प्रयत्न करत असतात. तर म्हणून आपण जेव्हा गाढ झोपलेलो असतो तर त्यावेळेला तरी देखील आपल्याला तीन ते पाचच्या दरम्यान जाग येत असते. आणि ही जाग येणं म्हणजे हे अगदी साधं असं कारण नाही आहे. तर लक्षात घ्या, परमेश्वर तुम्हाला काहीतरी संकेत देतोय हे त्यामागे रिझन आहे. आणि काही वेळेला असंही होत असतं की तुम्हाला काही स्वप्न पडत असतात आणि स्वप्नात देखील परमेश्वर आपल्याला दृष्टांत देत असतात किंवा काहीतरी अशा घटना असतात की ज्या आपल्याला अगोदरच कळत असतात. पहा, बऱ्याच वेळेला असं काही होत असतं की ते तुम्हाला स्वप्नात येऊन ते सांगण्याचा प्रयत्न करत असतात, तर त्यावेळेला आपण त्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे. जे आपल्याला परमेश्वराचे ईश्वरीय संकेत जे मिळत असतात त्याकडे आपण दुर्लक्ष करायचं नाही, त्याकडे आपण लक्ष द्यायचं आहे. आणि परमेश्वर आपल्याला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतायत तर कधीतरी असंही होत असतं की आपण काही सत्कर्म केलेले असेल तर त्यामुळे देखील परमेश्वर आपल्या भेटीला येत असतात आणि आपल्याला ते दर्शन देखील देत असतात. आणि स्वप्नातही आता काहींना प्रत्यक्ष दर्शन होत असतं, असेही लोक असतात.
पण हे प्रत्येकाच्या सेवेवर आणि प्रत्येकाच्या श्रद्धेचाही विषय आहे. आता काहींना उगाच मनात निगेटिव्ह विचार आणूही नका आणि कमेंट देखील नकारात्मक करू नका, कारण हा प्रत्येकाचा श्रद्धेचा, प्रत्येकाच्या विश्वासाचा प्रश्न असतो आणि ज्याची जशी श्रद्धा असेल, ज्याचा जसा विश्वास असेल परमेश्वराप्रती, त्याला तसा अनुभव येत असतो, हे तेवढंच खरं आहे. आणि म्हणूनच आपण जेव्हाही झोपलेलो असतो, अगदी गाढ झोपेत असतो, तरी देखील आपल्याला तीन ते पाचच्या दरम्यान आपल्याला जाग येत असते, आपली झोप होत असते आणि आपण एकदम झोपेतून उठून बसतो. किंवा असंही होत असतं की तीन ते पाचच्या दरम्यानच आपल्याला काहीतरी शुभ संकेत मिळत असतात किंवा काहीतरी स्वप्नामध्ये आपल्याला परमेश्वराचं दर्शन देखील होत असतं. आणि म्हणूनच हे जे संकेत असतात तर ते प्रत्येकाला मिळत नसतात, हे लक्षात घ्या. कारण जे तीन ते पाचच्या दरम्यान ज्यांना जाग येते, ज्यांची झोप उघडते, तर ह्या वेळेमध्ये येणारी जी स्वप्न असतात किंवा जे काही दृष्टांत असतात तर ते ईश्वरीय संकेत असतात आणि त्यामागचा अर्थ आपण लक्षात घ्यायचा आहे. आणि आपण जी सेवा करतोय तर त्याच्यामध्ये आपण अजून वाढ करायचं आहे, कारण परमेश्वर आपल्या भेटीला केव्हा येतो की जेव्हा आपली सेवा त्याच्यापर्यंत पोचत असते किंवा आपण जी सेवा अंतःकरणापासून करत असतो ती परमेश्वराजवळ पोचते आणि परमेश्वराला आपली सेवा आवडत असते आणि म्हणूनच ते आपल्या भेटीला येत असतात. प्रत्यक्ष तर ते येऊ शकत नाही, कारण आपली तेवढी पात्रता नाही आहे की साक्षात परमेश्वर आपल्याला दर्शन देईल. पण आपल्याला असे काही संकेत दिवसभरात देखील आपल्याला बऱ्याच वेळेला असे संकेत मिळत असतात, पण काही वेळेला ते आपल्या लक्षातही येत नाही. आणि झोपेत तर आपल्याला दृष्टांत देखील मिळत असतात, म्हणजे त्यावेळेला आपल्याला म्हणजे ते स्वप्न पडल्यानंतर किंवा तो दृष्टांत मिळाल्यानंतर आपल्याला जेव्हा जाग येत असते. पण हे लक्षात घ्या, जेव्हाही आपल्याला शुभ संकेत मिळत असतात किंवा आपल्याला ईश्वरीय संकेत मिळत असतात तीन ते पाचच्या दरम्यान, तर त्यावेळेला आपण उठू उठून जायचं आहे. कारण असं म्हटलं जातं की ज्या वेळेला आपल्याला शुभ संकेत मिळत असतात तेव्हा आपण पुन्हा झोपायचं नाही, कारण स्वप्न जरी पडलं असेल किंवा तुम्हाला जाग जरी आली असेल तीन ते पाचच्या दरम्यान, तर त्यावेळेला जर ते शुभ स्वप्न असेल किंवा शुभ संकेत असेल, ईश्वरीय संकेत असेल, तर त्यानंतर पुन्हा झोपी जायचं नाही. त्यानंतर उठून आपण नामस्मरण करायचं आहे. म्हणजेच की शुभ संकेत मिळाले किंवा आपल्याला जे काही चांगली स्वप्न पडली तर त्यानंतर आपण पुन्हा झोपी न जाता आपण देवाचं नामस्मरण करायचं आहे. किंवा आपलं जर तुम्ही ध्यानधारणा करत असेल तेही तुम्ही करू शकतात, किंवा नित्य देवपूजा आहे तर फ्रेश होऊन तुम्ही तुमची नित्यसेवा जी असेल ती देखील तुम्ही पहाटे करू शकतात, पण पुन्हा झोपी जायचं नाही. आणि जेव्हा आपल्याला काही वाईट स्वप्न वगैरे पडलं असेल, कारण कधीतरी असं होत असतं, तर तेव्हा आपण भीतीने आपण घाबरतो आणि झोपेतून उठल्यानंतर आपल्याला पुन्हा झोप येत नाही, कारण ती स्वप्न कधीतरी खूप वाईट असतात म्हणून आपल्याला पुन्हा झोप येत नसते. पण तरी देखील आपण त्यानंतर पुन्हा थोडा वेळ तरी झोपायचं असतं, कारण असं म्हटलं जातं की शुभ संकेत असतात, शुभ स्वप्न असतात तेव्हा पुन्हा झोपी जायचं नसतं. पण ज्या वेळेला वाईट स्वप्न पडलं असेल किंवा काही वाईट घडलं असं तुम्हाला स्वप्नात दिसलं असेल तर त्यावेळेला पुन्हा थोडा वेळ तरी झोपायचं असतं. त्यामुळे जे काही वाईट आपल्याला स्वप्न पडलेली असतील तर त्याची जी निगेटिव्हिटी असते किंवा त्याची जी तीव्रता असते त्या स्वप्नांची तर ती कमी होत असते असं देखील म्हटलं जात असतं. आता मला जे माहीत होतं तेच मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर फक्त मला माहीत होती ती माहिती मी तुमच्यापर्यंत ती पोचवलेली आहे. तर आता याचा किती उपयोग करायचा किंवा हे किती हे करायचं हे तुमच्यावर आहे, पण मला जेवढं माहिती आहे तेवढं मी फक्त तुम्हाला ते सांगितलेलं आहे. आणि त्याचबरोबर हे जे दैवी संकेत आपल्याला मिळत असतात किंवा ईश्वरी शक्ती आपल्यासोबत आहे हे आपल्याला काही वेळेला कळत असतं, तर काही वेळेला ते आपल्या लक्षातही येत नाही. की ज्या पद्धतीने पहा की दिवसा देखील आपण जेव्हा कुठल्या अडचणीत असतो की त्यावेळेला आपल्याला मार्ग मिळत नाही, तर अशा वेळी कोणीतरी एखादी अनोळखी व्यक्ती येऊन ती आपल्याला मदत करत असते. बऱ्याच वेळेला ती व्यक्ती ओळखीचीही असते किंवा ती अनोळखी देखील असू शकते. तर ती अचानक त्यावेळेला येत असते आणि आपला जे काही प्रॉब्लेम असेल, जी काही समस्या असेल तर ती अगदी चुटकीसरशी ती सोडवत असते. तर अशा वेळेला देखील तर परमेश्वराने आपल्या आपल्यासाठी त्या व्यक्तीला पाठवलेलं असतं हे देखील लक्षात घ्यायचं असतं. कारण एक तुम्हाला मी उदाहरण देते की पहा, श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत या दिव्य ग्रंथाचं तुम्ही पारायण नसेल केलेलं तर कृपया ते नक्कीच करा. त्यात इतके सुंदर कथानक आहेत की ते जेव्हा आपण वाचत असतो तेव्हा आपल्या लक्षात येत असतं की प्रत्येक गोष्टीमागे कारणं असतात, कारणाशिवाय कोणतीही गोष्ट घडत नसते. आणि म्हणूनच आपण जे काही घडत आहे तर ते अगदी पॉझिटिव्हली घ्यायचं आहे आणि आपल्याला जे परमेश्वराचे संकेत मिळत असतात त्याकडे आपण लक्ष द्यायचं आहे. आणि तीन ते पाचच्या दरम्यान जर तुम्हाला जाग येत असेल तर हे खूप चांगली गोष्ट आहे आणि हे प्रत्येकालाच ते जाग येत असते असं मुळीच नसतं. ज्यावर परमेश्वराची कृपा असते किंवा परमेश्वराला काही संकेत द्यायचे असतात तर ते परमेश्वर स्वप्नात येऊन किंवा तीन ते पाचच्या दरम्यान आपल्याला जी जाग येत असते तेव्हा देखील ते आपल्याला काही संकेत देण्याचा प्रयत्न करत असतात. आणि एक लक्षात घ्या की पहाटे आपली झोप उघडणे ही सामान्य गोष्ट नाही, कारण सूर्योदयानंतर उठणे ही सध्या सर्वसामान्य गोष्ट झाली आहे. त्यामुळे आपल्याला यश आरोग्य मिळवण्यासाठी सकाळी सूर्योदयापूर्वी उठणं गरजेचं असतं आणि जितक्या मोठ्या यशस्वी व्यक्ती आहेत त्यांचे रोजचे जीवन हे पहाटे लवकरच सुरू होत असते.
आणि
पहाटेच्या वेळी सर्व मंदिरांमध्ये पहाटेची पूजा होत असते. तसेच पहाटे या सृष्टीत कितीतरी अलौकिक गोष्टी घडत असतात, अनेक सकारात्मक ऊर्जा लहरी वातावरणात असतात आणि हा एक दैवी संकेत मानला जात असतो. आणि आपल्या शास्त्रानुसार पहाटे तीन ते पाच ही अतिशय चांगली वेळ असते, ही अमृत वेळ मानली जाते. आणि यावेळी सर्वांना जाग येते असं नाही, काही विशिष्ट लोकांनाच जाग येते. त्यामागे विज्ञानाबरोबरच आपलं हिंदू धर्मशास्त्रसुद्धा महत्त्वाचं आहे.
बरोबर.
आणि हिंदू धर्मशास्त्र असं सांगतं की यावेळी उठल्याने सर्व सकारात्मक लहरी तुमच्या शरीरात प्रवेश करतात, ज्यामुळे तुम्ही सदैव प्रसन्न राहता, आळस निघून जातो आणि त्यामुळे तुमची सर्व कामे यशस्वीपणे पार पडतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान जर जाग येत असेल किंवा तुम्ही पहाटे लवकर उठत असतील तर तुमचं शरीरही थकत नाही आणि तुम्ही आजारी देखील पडत नाही. जर पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान जाग येत असेल तर तुम्ही खूप भाग्यवान व्यक्ती आहात, कारण फक्त काहीच लोकांना यावेळी जाग येत असते आणि त्यांनाच या दैवी लहरी, सकारात्मक लहरी स्वतः येऊन आनंदी बनवत असतात.
आणि
सुखी समाधानी राहण्यासाठी पहाटे उठून सर्व काही वेळेवर करण्याचा उपदेश आपल्या पुराणात केला आहे. आणि सूर्योदयानंतर जे लोक उठतात त्यांची प्रगतीही खुंटते आणि त्यांना यश देखील मिळत नाही. त्या व्यक्तींच्या शरीरात कायम आळस असतो आणि त्यामुळे त्यांची प्रत्येक कामात दिरंगाई होत असते, प्रत्येक कामात ते वेळ लावत असतात आणि कोणतंही काम वेळेवर न झाल्यामुळे ते नेहमी अपयशी होत असतात आणि अपयशी झाल्यामुळे त्यांची आर्थिक परिस्थिती देखील सुधारणा होण्यास मदत होत नाही.
आणि.
त्यामुळे जर तुम्हाला तीन ते पाचच्या दरम्यान जाग येत असेल, झोप तुमची उघडत असेल तर हे खूप चांगलं आहे आणि त्यामुळे परमेश्वराची तुमच्यावर कृपा आहे आणि ईश्वरीय शक्ती तुमच्यासोबत आहे या गोष्टीचं आपण लक्षात घ्यायचे आहेत आणि अशाच पद्धतीने आपली सेवा अखंड चालू ठेवायची आहे. ही माहिती आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुम्ही सर्वांनी अगदी वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.